एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावर यशस्वी तोडगा काढण्यात आला. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्ती असलेले अनिल परब हे परिवहन मंत्री म्हणून काम पाहत होते. राज्याच्या आणि परिवहन मंडळाच्या इतिहासातील सर्वात मोठा हा संप होता. राज्यामध्ये महायुतीचं सरकार येऊन आता दोन वर्ष पूर्ण झाली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावर यशस्वी तोडगा काढण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये सहा हजार पाचशे रुपयांची वाढ करण्यात आली. तसेच अन्य प्रलंबित मागण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली. अवघ्या एका दिवसात एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावर तोडगा काढण्यात महायुती सरकारला यश आलं आणि यामुळेच महायुती सरकार आणि महाविकास आघाडी सरकार यांच्यातील फरक स्पष्ट झाला आहे. विषय मार्गी लावण्याच्या महायुती सरकारच्या भूमिकेमुळे राज्यातील आणखी एक प्रश्न निकालात जमा झाला. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्ती असलेले अनिल परब हे परिवहन मंत्री म्हणून काम पाहत होते. त्या काळामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. हा संप जवळपास सहा महिने सुरू होता. सरकार चर्चेची भूमिका घेत नसल्यामुळे एसटी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय हवालदिल झाले होते. अनेक कर्मचारी अक्षरशः रस्त्यावर आले. ही भीषण परिस्थिती आठवली की आजही अंगावर काटा येतो. राज्याच्या आणि परिवहन मंडळाच्या इतिहासातील सर्वात मोठा हा संप होता. दोनशे दिवस चाललेल्या या संपादरम्यान तब्बल एकशे चोवीस एसटी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. महाविकास आघाडी सरकारने एकशे अठरा कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं. शेकडो कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल केले. संतप्त कर्मचाऱ्यांनी अखेरीस महाविकास आघाडीचे जनक शरद पवार यांच्या घरावर देखील मोर्चा काढला होता आणि त्यावेळी जबर लाठीमार करण्यात आला. महाविकास आघाडीच्या वतीने कोणीही एसटी कर्मचाऱ्यांशी साधा संवाद सुद्धा साधला नाही. राज्यामध्ये महायुतीचं सरकार येऊन आता दोन वर्ष पूर्ण झाली आहे. निवडणुका तोंडावर असताना गणेशोत्सवात एसटीच्या कर्मचाऱ्यांनी संपाची घोषणा केली आणि रस्त्यावर धावणारी लाल परी स्तब्ध झाली. मात्र अवघ्या एका दिवसामध्ये सरकार ऍक्टिव्हेट झालं आणि तातडीने सरकार आणि कर्मचाऱ्यांची बैठक बोलवण्यात आली. गणेश उत्सव तोंडावर असताना संपाची भूमिका घेऊन नागरिकांना वेठीस धरणं योग्य नाही अशी स्पष्ट भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडली आणि पुढील वाटाघाटी झाल्या. एकाच बैठकीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा संप मागे घेण्यात आला. तब्बल चार वर्षापासूनचे मूळ वेतन भरून देण्याचे आश्वासन सरकारकडून देण्यात आले. मुख्य म्हणजे सरकारने चर्चेची भूमिका घेतली, कर्मचाऱ्यांशी संवाद साधला, एकाही कर्मचाऱ्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. कोणतीही दमदाटी न करता किंवा कारवाईचा वरवंटा न फिरवता कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्या मान्य करून संपावर तोडगा काढण्यात आला. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावर एका दिवसात हा तोडगा निघाल्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातला फरक स्पष्ट झाला आहे.